भारत के सभी राज्यों की खबर, khabar SNS news channel पर। खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, SNS TVमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी तुमच्यासोबत करुणा. तुम्ही पाहत आहात गजानन गवई यांची रिपोर्ट.
वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा 8 एप्रिल 2024 या तारखे नंतर 17 उमेदवार आपले राजकीय भवितव्य घडवण्यासाठी निवडणूक रिंगणात उभे ठाकले आहेत. या निवडणुकी रिंगणातील उमेदवारांमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख, महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील, समनक जनता पार्टीचे प्रा. अनिल राठोड, बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार माजी खासदार हरिभाऊ राठोड हे निवडणूक रिंगणात उभे आहेत. त्याबरोबरच अन्य 13 उमेदवार निवडणूक रिंगणात आपले राजकीय भवितव्य घडवण्यासाठी उभे आहेत. या उमेदवारांची राजकीय पार्श्वभूमी लक्षात घेता संजय देशमुख हे पूर्वाश्रमीचे भाजपाचे, अलीकडच्या काळात शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश केलेले महायुतीचे उमेदवार राजश्री हेमंत पाटील हे शिवसेना शिंदे गटाचे, वर्तमानातील BSPचे अधिकृत उमेदवार हरिभाऊ राठोड यांचीही राजकीय कारकीर्द पक्षांतराची आहे. तर नव्यानेच महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर आपले भवितव्य अधोरेखित करण्यासाठी समनक जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार डॉ. अनिल राठोड हे निवडणूक रिंगणात उभे ठाकले आहेत. या प्रत्येक उमेदवाराने आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला आहे. वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाचा विस्तार बघता प्रत्येक उमेदवार मतदाराकडून मत मिळवण्यासाठी कोणत्या प्रकारे साद घालते आणि मत मिळवितात हे NV मशीनच सांगेल.